तर मित्रांनो बघू शकतात, आज पंधरा ऑगस्ट आपल्याला गावातूनच रेस्क्यू कॉल आलेला होता. घराच्या बाहेर थोडीशी अडचण होती. अडचणीमध्ये मामांनी, नवनाथ मामा मते यांनी बघितला होता साप घरची तिकडच्या बाजूला आहे. बरीचशी मेहनत करून इथं साप बघितलेला आहे बिळामध्ये जाताना. तो रोडवर सगळे रोड येणार जाणे रोज सारखं सांगत होते काय साप दिसतोय इथं, साप दिसतोय. तर बघू आपण आता कोणत्या प्रकारचा इथं साप आढळतो, त्याला आपण सुखरूपरीत्याने बाहेर काढू. मित्रांनो बरीचशी मेहनत करून तुम्ही बघू शकता बिनविषारी वर्गातला धामण जातीचा साप सतत रस्त्याला दिसत होता. हे बाय व्हिडिओ का सतत दिसत होता सगळ्याला. लई दिवसापासून तो आडवा मोबाईल भरपूर दिवसापासून त्यांनी मग दिसत होता. सर्वजण या सापाला भिवून घाबरत होते. बिळामध्ये तुम्ही बघू शकता, बिळातून काढले, सावलीमध्ये जातो. ये ना व्हिडिओ.
पावडे आणो पप्पा ती.
मित्रांनो बरीचशी मेहनत करून आपण बिनविषारी वर्गातल्या धामण जातीचा सापाला बाहेर काढलेलं आहे. गोण्या ना एखादी तर बर घाबरलेले भरपूर होते.
तिकडे पडेल असेल एखादी.
सगळ्यांना कॅचअप कर.
धामीनच आहे का?
हा धामण आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचा धोका नाही. साप हा आपला प्रत्येक शेतकऱ्याचा मित्र आहे. तर साप आपल्या शेतीमध्ये राहिलं तर जे आपल्या गुण शेतीमध्ये नासधूस करणारे उंदरं असतात त्या उंदरांचा नायनाट करायचं काम करत असते साप. आपण सुखरूप रीतीने गोणीमध्ये टाकले, काय वेळात पर्यावाच्या दिवशी सोडून देऊ की जे शेतामध्ये उंदरं असतात त्या उंदरांचा नायनाट करायचं काम हे धामण साप प्रत्येक साप करत असतो. तर आपल्या परिसरामध्ये
मरायला बसले हवामान
नाही विषारी बिनविषारी साप आढळतात आणि त्याला आपण व्यवस्थित ठिकाणी नेऊन सोडत असतो. तर का आपल्या परिसरात असे काही साप आढळले तर जवळील सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
आता हिला कुठं सोडायचं आता?
साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. तर सर्वांची भयभीत आता दूर झालेली आहे आणि सर्वजण साप बघण्यासाठी तुम्ही बघू शकता बरीचशी शाळेचे वर्ग, ला- शाळेची मुलं सुद्धा शाळेमध्येच होतो आम्ही, तिकडूनच तेव्हा फोन आला तर सगळे माझ्या मागं पळत पळत आले सगळे.